हल्ली अनेकांना मोबाईलचं चांगलंच वेड लागल्याचं दिसून येत आहे. मात्र अनेक मोबाईल धारक अनेक ॲप व अनोळखी व्यक्तीने दिलेल्या संदेशावर विश्वास करून स्वतःचीच फसवणूक करीत असल्याच्या अनेक घटना देशभरात घडत आहेत. अशीच फसवणुकीची घटना अमरावती शहरातील बडनेरा शहरात राहणाऱ्या एका मोबाईल धारकाची घडली आहे. बडनेरा शहरातील नवी वस्ती परिसरात अलंकार पार्क परिसरात राहणारे 60 वर्षीय फिर्यादी संजय तुकाराम मेश्राम असे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलवर फसवणूक झालेल्या इसमाचे नाव आहे. फिर्यादी संजय मेश्राम यांच्या मोबाईलवर अज्ञाताचा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आला होता. पोलीस असल्याचे भासवून मेश्राम यांना तुमच्या विरुद्ध महिलेला अश्लील मेसेज केल्यामुळे बंगलोर येथील गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल आहे. तसेच फिर्यादी संजय मेश्राम यांच्या कॅनरा बँके खात्यातून 155 अवैध ट्रान्झॅक्शन झाले. यात मनी लॉन्ड्रिंग केस दाखल असल्याचे सांगून अज्ञात व्हॉट्सअप मोबाईल धारकाने फिर्यादीला भीती दाखवली. यावर मेश्राम यांना RTGS IMPS अंतर्गत आरोपीने सांगितलेल्या बँक अकाउंटमध्ये 31,50,000 ट्रान्सफर करून फिर्यादी संजय मेश्राम यांची आर्थिक फसवणूक केली. संजय मेश्राम यांची फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तत्काळ अमरावती शहर सायबर पोलिसात धाव घेतली. या प्रकरणात सायबर पोलिसांनी 17 सप्टेंबर रोजी अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध कलम 318(4), 319(2) भारतीय न्याय संहिता सह कलम 66 क, 66 ड माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. त्यामुळेच नागरिकांनो सावध व्हा, अन्यथा आपली सुद्धा अशीच फसवणूक होण्यास काहीही विलंब लागण्यात वेळ लागू शकत नाही. Vidarbha Matadar वतीने आपणा सर्वांना एक आवाहन.